भाजी करायला काहीच जर नसेल तर अजिबात विचार करू नका. मस्त अशी भन्नाट आपण मूग डाळीचा डाळ कांदा करतोय. तर आता इथं मी कढई, लोखंडाची कढई घेतली, त्यात मी हे 2 चमचे तेल घातले. तेल छान तापलं की आपण जिरे मोहरी उडून घ्यायचं. त्याचबरोबर मी इथं थोडीशी तयारी करून घेतले. एक मोठा कांदा कट करून घेतला आहे, एक टोमॅटो आहे आणि एक मस्त तुम्ही कधीही डाळ कांद्यात न घालणारे एक जिन्नस म्हणजे एक छोटा बटाटा मी बारीक छोटे छोटे तुकडे करून त्या पद्धतीनं चिरून घेतले आणि लसूणसुद्धा मी चिरूनच घेतला आहे. तेल छान तापलं आहे, तर आता आपण मोहरी उडल्याशिवाय पुढचे कुठलेही जिन्नस घालू नका. जिरे, आता कांदा. आता भाजीला काय नाही म्हटल्यानंतर ना कांदा, टोमॅटो, बटाटो हे तर नक्कीच आपल्याकडे अवेलेबल असतं. कधी भाजी आणण्या वाचून राहते, कधी निवडण्या वाचून राहते, तर झटपट अशी ही रेसिपी होते, म्हणून ही नक्की ट्राय करा. आता कांदा छान परतून घेऊ. जास्त याचा रंग बदलू देऊ नका, थोडासा हलका रंग झाला, कांदा असं थोडंसं मऊ पडायला लागला की मग आपण पुढचे जिन्नस घालूया. एकदम आपल्याला डार्क ब्राऊन किंवा असं करपलेला कांदा घ्यायचा नाही. मी इथे एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे. तुम्ही डाळ 10-15 मिनिट भिजवून घेतली तरी चालेल किंवा वेळेअभावी जर नाही भिजवली आणि डायरेक्ट केली तरी हरकत नाही, किंवा एखाद अर्धी शिट्टी म्हणजे शिट्टी व्हायला चालू झाली की पटकन बंद करून टाकायचं. फार आपल्याला गाळ करायचं नाही, याचं काय पिठलं करायचं नाही आपल्याला, तर डाळ कांदा करायचं. एक तर भिजवा किंवा मग अर्धवट शिजवून घ्या. तर मी इथं अर्धवट शिजवले आणि नसेल हे जमत तरी डायरेक्ट आपण पाण्यासोबत त्या त्या वेळेस म्हणजे डाळ कांदा करतानाच पाणी जरा जास्त घालून शिजवून घेऊ शकतो. तर ही पद्धत म्हणजे शिजवणं किंवा भिजवून घेणं पटकन होते आणि झटपट होते, वेळ पण कमी लागतो. पुढची तयारी करेपर्यंत आपण ही भिजवून घेतले तरी हरकत नाही. तर आता कांदा आपला तळत आलेला आहे, कांद्याचा रंग बदललेला आहे, थोडासा मऊ पडतोय. तर आता यात आपण चिरून घेतलेला हा लसूण, त्याचबरोबर हे बटाट्याचे काप तुम्ही नाही जरी घातलं बटाटा टोमॅटो तरी चालेल, पण घातलात तर तुमची जी नेहमीची रेसिपी आहे, नेहमीची पद्धत आहे त्याहून वेगळं लागणार एवढंच. आणि नाही घातलात तर ॲज it is, म्हणजे जसं तुम्ही नेहमी करता तीच चव तुम्हाला जाणवणार. त्यामुळं थोडं चेंज करून बघा. मी इथं बटाट्याचे छोटे छोटे काप करून घातले. आता आपण यात हे टोमॅटो घालूया. टोमॅटो फार बारीक मी चिरलेला नाही आहे, म्हणजे काय होईल, फार बारीक चिरला तर पटकन विरघळून जाईल यात. आणि टोमॅटो, बटाटा, कांदा यांची चव खाताना जी दाताखाली लागते ना ती लागणार नाही. म्हणून आपण टोमॅटो कांदा चिरताना थोडासा मोठा मोठा चिरलेला आहे. मग आता हे छान परतून घेऊया. आता बाकीचे मसाले घालू. हिंग, लाल मिरची पावडर 2 चमचे घालते. तिखट कमी जास्त तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकताय. थोडंसं परतून घेऊ. आणि मसाले काय घरी आपल्याकडं स्टोअर असतातच, म्हणजे शिल्लक असतातच, त्यामुळे आपण यात पाहिजे ते मसाले तुम्ही घालू शकता भन्नाट चव येण्यासाठी, कारण आपण भाजी नाही म्हणून त्याच्या पर्यायी ही भाजी करतोय. आणि अधूनमधून ह्या डाळी वापरलं तर खरंच फार उत्तम गोष्ट आहे. आता बाजारात कसं ह्या पालेभाज्या येतात, यात आपण छोट्या चमच्याने थोडासा धना पावडर, जिरा पावडर आणि थोडासा गरम मसाला ॲड करूया. आणि आता त्याचबरोबर चवीनुसार मीठ पण घालू. मस्त अतिशय झटपट आणि एकदम अप्रतिम चवीचा आपला हा मुगाचा कांदा. तुम्ही मुगाच्या डाळीच्या ऐवजी बाकी कोणत्याही डाळी वापरलं तरी चालेल. भाज्यांच्या ऐवजी पर्याय मी का म्हणते तर केमिकल्स जास्त सध्या भाज्यांवर, त्यामुळे दिवसातून एखादी तर भाजी, म्हणजे 2 टायमाचं जे आपलं जेवण असतंय त्यामध्ये एक वेळेस आपण कुठल्या तरी डाळीचा वापर करणं योग्यच आहे. आणि कडधान्याला झाकण ठेवून शिजवून घेऊ. मस्त असं भाजीला तेल सुटलेलं आहे. मग भाजी तयार आहे. मी गॅस ऑफ करते आणि सर्विंग बाउलमध्ये काढूया. तर मस्त असा आपला मुगाच्या डाळीचा डाळ कांदा तयार आहे. नक्की करून बघा. कमेंट बॉक्सला कमेंट टाका, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भाजी असो किंवा नसो पण ट्राय मात्र नक्की करा.
एवढं नक्की करा, सगळ्यांना खूप आवडेल. Thank you. Hello my friends, welcome to my channel Swapna's Food Corner. माझ्या चॅनलला तुमचं मनापासून मी स्वागत करते. अजून जर सबस्क्राईब केला नसाल माझ्या चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा. वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलला बघायला मिळतील आणि रेसिपी शिकायला मिळेल. तर मी आज भाजी नाही म्हटल्यानंतर आता भाजी काय करायची हा एक सगळ्यात मोठा प्रश्न पडतो. प्रत्येक गृहिणीची ही अवस्था असते ज्यावेळेस घरात भाज्या अवेलेबल नसतात. तर आता साधी सोपी झटपट होणारी आपली ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आज आपण मुगाच्या डाळीचा डाळ कांदा अगदी घरात ज्या भाज्या किंवा ज्या गोष्टी अवेलेबल आहेत त्यापासून आपण हा डाळ कांदा करतोय. तर चला मग रेसिपी बघूया.